नमस्कार, मी शिवाजी सुरवसे, येस न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. आजपासून विधिमंडळाचं मुंबईमध्ये तीन दिवसीय अधिवेशन सुरू झालंय. या अधिवेशनामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आपल्या आमदारकीची शपथ घेत आहेत. मात्र मंत्रिमंडळ विस्तार कधी होणार याची उत्सुकता केवळ Solapur जिल्ह्याला नव्हे तर राज्याला लागून राहिली आहे. कारण सोळा डिसेंबर पासून नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन सुरू होणार आहे आणि तत्पूर्वी अकरा किंवा बारा डिसेंबर रोजी मंत्रिमंडळाचा विस्तार होईल. या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये Solapur जिल्ह्याला मंत्रिपद मिळेल का आणि सोलापूरचाच पालकमंत्री होईल का याची उत्सुकता मात्र प्रत्येकाला लागली आहे.
या बातमीचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur जिल्ह्याने गेल्या पाच वर्षात पाच पालकमंत्री पाहिले. यंदाच्या निवडणुकीमध्ये Solapur शहर आणि जिल्ह्यामधून भाजपचे पाच आमदार निवडून आले आहेत. यामध्ये शहर उत्तरमधून पाच वेळा विजयकुमार देशमुख विजयी झाले आहेत. दक्षिण Solapur मतदारसंघातून Subhash Deshmukh तीन वेळा विजयी झाले आहेत. तर अक्कलकोट मतदारसंघातून भाजपचे जिल्हाध्यक्ष SachinKalyanshetti हे दोनदा आणि मंगळवेढा मतदारसंघातून आमदार Samadhan Autade हे दोन वेळा निवडून आले आहेत. तसेच शहर मध्य या गाजलेल्या मतदारसंघातून देवेंद्र कोठे हे प्रथमच आमदार म्हणून निवडून आले आहेत. त्यामुळे या पाच जणांपैकी कोणाच्या गळ्यात पालकमंत्र्यांची माळ पडणार याची उत्सुकता Solapur शहराला लागली आहे. गेल्या पाच वर्षापूर्वी विजयकुमार देशमुख यांनी सोलापूरचं पालकमंत्री म्हणून काम पाहिलं, मात्र त्यांची कामगिरी विशेष अशी काही झाली नाही. त्यामुळं त्यांच्या कामगिरीच्या आधारावर पुन्हा त्यांना मंत्रिपद मिळेल का आणि तेच पालकमंत्री होतील का याबाबत देखील साशंकता आहे. Subhash Deshmukh यांच्याकडे तीन महत्वाची मंत्रिपदं होती, नव्हे तर ते कॅबिनेट मंत्री होते आणि सांगलीचे पालकमंत्री होते. यंदा ते तिसऱ्यांदा निवडून आले आणि पश्चिम Maharashtra त सर्वाधिक अशा विक्रमी मताधिक्याने ते विजयी झाले. त्यामुळं पालकमंत्री पदाची किंवा मंत्रिपदाची माळ त्यांच्या गळ्यात पडेल का हे देखील पाहणं मोठ्या औत्सुक्याचं ठरणार आहे. बऱ्याच दिवसापासून देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू म्हणून SachinKalyanshetti यांच्याकडे पाहिलं जातं आणि ते दोन वेळा आमदार झाले आहेत. त्यामुळं SachinKalyanshetti मंत्री होतील का, ते माल पालकमंत्री होतील का याकडे देखील अक्कलकोट नगरीचे सर्वजण पाहत आहेत, कारण त्यांचा Solapur शहराशी आणि ग्रामीण भागाशी मोठा संपर्क आहे. Samadhan Autade दोन वेळा निवडून आले, त्यामुळं त्यांना मंत्रिपद मिळण्याची शक्यता कमी वाटत आहे. आणि Solapur शहर मध्यमधून जे काही नवखे आमदार आहेत देवेंद्र कोठे यांना राज्यमंत्रीपद मिळेल का किंवा ते मंत्री होतील का याबाबत देखील तर्कवितर्क सुरू झाला आहे. Solapur शहर आणि जिल्ह्याला मंत्रिपद मिळावे कारण आगामी काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या म्हणजे महापालिका, जिल्हा परिषद, नगरपालिका यांच्या निवडणुका होणार आहेत. या पार्श्वभूमीवर सोलापूरच्या पाचही आमदारापैकी एकाला तरी किमान कॅबिनेट मंत्रीपद द्यावं आणि त्या माध्यमातून Solapur शहर आणि जिल्ह्यामध्ये जे काही रखडलेले प्रश्न आहेत ते सुटावेत, स्थानिक पालकमंत्री सोलापूरला मिळावा अशी अनेकांची इच्छा आहे. असं असताना पुन्हा पालकमंत्रीपद चंद्रकांत पाटील यांनाच मिळेल का याची देखील चर्चा सुरू आहे. कारण पुण्याच्या पालकमंत्री पदावर अजितदादांचा दावा राहणार आहे. त्यामुळे चंद्रकांत दादांना Solapur जिल्हा वगळता दुसरा कोणताच जिल्हा नाही. त्यामुळं सोलापूरचं पालकमंत्रीपद पुन्हा चंद्रकांत पाटील यांच्याकडेच कायम राहील का हे देखील चर्चेचा विषय आहे. एकूणच Solapur शहर आणि जिल्ह्याला आता स्थानिक पालकमंत्री हवा आहे हे नक्की.
धाराशिव आणि Solapur जिल्ह्यातील पर्यटकांसाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच नळदुर्ग येथील युनिवंडर्स रिसॉर्ट व थीम पार्क. उत्कृष्ट शाकाहारी चवदार जेवण, कुटुंबासह राहण्याची उत्तम सोय, स्वच्छ व उच्च दर्जाचा swimming tank, tent house, kids zone, rocket ejector, human gyro, rope course, zip line यासह विविध ॲडव्हेंचर स्पोर्ट्स. निसर्गरम्य वातावरणात रिसॉर्टला फॅमिली सोबत एक वेळ अवश्य भेट द्या. बुकिंग करिता संपर्क ऐंशी शून्य सात सत्तर शून्य पाच अठ्ठावन्न.